इथली मुलं अगदी हाताच्या बोटावर मोजण्या इतकीच युपीएससी एमपीएससी परीक्षा पास होतात.
अति जंगलतोड, ओस पडत चाललेली शेती ह्यामुळे प्रचंड त्रास होतो.
आज आमच्या तालुक्यातील तरुणाईंना वाटतं की आमच्या इथे government medical college, law college, engineering college इथे असायला हवे, आमचंही भविष्य उज्ज्वल होईल.
काय वर्षान तुम्हाला सांगता, ह्या गावात चीच पाखरू सुद्धा बघायला भेटणार नाही.
लहान थोरांनी भरलेलं गाव ते रिकामं होत चाललेलं गाव हे स्थित्यंतर आमच्या पिढीने पाहिलं.
पावसाळ्यात नुसते हौरच्या हौर जातात, पण शिमग्याच्या आधीपासनं सगळ्या बावी आटतात.
इथल्या आमदार आणि खासदारांनी या लोककलेकडे लक्षच दिलेलं नाही.
स्वातंत्र्याच्या इतक्या वर्षानंतर सुद्धा आपल्या लांजा राजापुरात उद्योगधंदे का आले नाहीत?
आमच्याकडे लाईट मात्र लपाछपी खेळते, कधी हाय तर कधी नाही.
कधी पण या हॉस्पिटलला जा, पेशंटला कोल्हापुरात न्यायला लागतं, नाही तर मुंबईला हलवायला सांगतात.
पन्नास वेळा या रस्त्याच्या कामासाठी फेऱ्या मारल्या, पण काम का अजून झालेलं नाही.
एकीकडे अरब देशात टेनिस क्रिकेटला प्रचंड मागणी असताना आपल्या लांजा आणि राजापूर सारख्या तालुक्यात चांगला प्लॅटफॉर्म उपलब्ध नाही.
दाखले असोत किंवा कुणाचे योजना संबंधी कामे, हे काम थोडं वेळेत आणि सोयीचं होणं गरजेचं आहे.
दोन किलोमीटर चालायला लागलं, कारण तिथे थोडंफार तरी नेटवर्क आहे. आमच्या वाडीत तर अजिबातच नाही. इंटरनेट तर फार दूरचीच गोष्ट आहे. हे सगळं कधी बदलणार?
हे शंभर टक्के बदलू शकतं. Kiran Samant आपल्याला हा शब्द देत आहे. माझा शब्द माझे वचन.